नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 35. तर तुम्ही दोघांनी नीट ऐका. हा कॉईन मी या भांड्यात टाकणार. 1 मिनिटाच्या आत तुम्हाला तो कॉईन शोधून दाखवायचा आहे. आपण हा गेम 3 वेळा खेळणार. जो जास्त वेळ हा कॉईन शोधून काढेल तो विनर. मामी त्या दोघांच्या समोर येत खेळाचे नियम सांगतात. आणि हो, असं म्हणतात, जो हा गेम जिंकतो त्याचंच सगळं राज्य चालतं. शालिनी वृंदा आणि राजसला सांगतात. रेडी? 1 2 3. सेजल त्या भांड्यात कॉईन टाकत परत त्या दुधात हात फिरवते. स्टार्ट. ते दोघे लगेच पात्रात हात घालून शोधायला लागतात. बाकी सगळे त्यांना चिअरअप करत होते. कमॉन वहिनी, लवकर लवकर, सेजल वृंदाला चिअर करत होती. राज तिथे हात फिरून बघ, शालिनी विराजसला बोलतात. वृंदा लवकर, त्या साईडला बघ, मामी वृंदाला बोलते. वृंदाच्या हाताला जसा कॉईन लागतो त्याच टायमिंगला विराजस तिचा हात पकडतो. वृंदा लगेच बावरून त्याच्याकडे बघते. तो गालात हसत तिचा हात पकडून ठेवतो. बिचारीला हातही सोडून घेता येत नव्हता. ती डोळ्यांनीच त्याला आर्जव करत होती. विराजस मुद्दाम तिला अजून छळत होता. शेवटी तिचा बारीक झालेला चेहरा बघून त्यालाच राहवत नाही, तो तिचा हात सोडून देतो. तो जसा हात सोडतो तशी ती हसत लगेच सगळ्यांना कॉईन दाखवते. सेकंड राऊंड ते दोघे तर थर्ड राऊंड विराजस जिंकतो. त्यानंतर दोघे एकमेकांच्या हातातलं काकण सोडवतात. आता ही सुपारी अशी हातात घट्ट धरून ठेवायची, समोरच्याला सोडवता आली नाही पाहिजे. वृंदा बाळा पहिली तू. मावशी वृंदाच्या हातात सुपारी देतात. मावशी तिला कशी पकडायची ते दाखवतात. ती तशी घट्ट हातात पकडते. राज, एकाच हाताने सोडवायची, मामी त्याला सांगतात. विराजस वृंदाकडे बघत हलक्या हाताने सोडवत असा टाइमपास करत होता. ती बिचारी सुपारीवर लक्ष ठेवून होती. तिचं लक्ष नव्हतं त्याच्याकडे, पण जसं तिचं विराजसकडे जातं तो तिला डोळा मारतो. ती शॉक होऊन त्याच्याकडे बघत असते. जसं तिचं लक्ष विचलित होतं तसं तो लगेच सुपारी ओढून घेतो. वृंदा लटक्या रागात बारीक डोळे करून त्याच्याकडे बघते. Yes, good trick bro, Vidhi हळूच त्याच्या कानात बोलते. तो गालात हसत वृंदाकडे बघत होता. वा राज, मस्तच, शालिनी त्याची पाठ थोपाटतात. वृंदा आपल्याला जिंकायचंय हा, मामी वृंदाला सांगते.
हो मामी. विराजस हातात घट्ट सुपारी पकडून तिच्यासमोर हात करतो. वृंदा आधी जोर लावून सुपारी सोडवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या ताकदीपुढे ते काही तिला जमत नाही. कोणाचं लक्ष नाही बघून ती सेजलला हळूच डोळा मारते. अय्या, ते बघा, सेज जोरात ओरडते. तिच्या ओरडण्याने घाबरून सगळे मागे वळून बघायला लागतात. तेवढ्यात वृंदा लगेच विराजसच्या गालावर किस करते. तो तर फ्रीजच होऊन जातो. तो भानावर येईपर्यंत ती लगेच त्याच्या हातातली सुपारी काढून घेते. सगळे सेजलकडे काय म्हणून बघतात ते मला वाटलं कोणीतरी मला सॉरी. माई आजी मात्र गालातल्या गालात हसत होत्या. त्यांनी बघितलं होतं ना. काय रे राज, वृंदा जिंकली बघ, लक्ष कुठे आहे तुझं? मावशी नाराजीने त्याला बोलतात. नाही ते हे काय म्हणत होते, हाताकडे बघतो तर वृंदा त्याला मुद्दाम चिडवत सुपारी दाखवत हसत होती. तो तिच्याकडे बारीक डोळे करून बघतो. ती त्याला ॲटिट्यूड दाखवत नेलपेंटला फूक मारत त्याला चिडवत होती. येस येस, आम्हीच जिंकणार, सेजल वृंदाला आनंदाने मिठी मारते. चला आता या गेमचा सगळ्यात गमतीदार भाग. मामी किचनमधून येत हातात एक ताट घेऊन येत वृंदा आणि विराजसच्या पुढ्यात ठेवतात. त्यात विडा, खोबरं, लवंग असतं. वृंदा ते ताट बघून लाजत चेहरा ओंजळीत लपवते, तर विराजस न कळून त्या ताटाकडे आणि सगळ्यांकडे एकदा नजर फिरवतो. ही बघा किती गोड लाजली. मामी वृंदाकडे हसत सगळे वृंदाकडे हसत होते. आम्ही जरा येतो, एक काम आठवलं, आलोच आम्ही, म्हणत वृंदाचे बाबा तिच्या आजोबा आणि काकांना घेऊन तिथून निघतात. वृंदा अगं गंमत असते ही, किती लाजते, शालिनी हसत वृंदाला बोलतात. ती नाही म्हणत मान हलवत लाजतच सेजलला मिठी मारते. ए चल लवकर वृंदा, सगळे वाट बघत आहेत, मावशी तिला आवाज देते. हा तर राज, हा विडा तू दातात धरायचा आणि वृंदाने तो दाताने तोडायचा. असंच नंतर खोबरं आणि मग लवंग. मामी राजला खेळ कसा खेळायचा तो सांगतात. खरंच? तो डोळे मोठे करून आनंदाने विचारतो. मामी नको ना. वृंदा विराजसची एक्साइटमेंट बघून अजूनच लाजून पाणी पाणी झालेली. अगं बाळा, किती लाजणार आहेस, तुझाच नवरा आहे, मामी तिला समजावत बोलतात. ए माझ्या वृंदाला त्रास देऊ नका बरं, तिला नसेल खेळायचं तर राहू दे, उगाच जबरदस्ती नको, माई आजी वृंदाची बाजू घेत बोलतात.
अहो माई, मावशी काही त्यांना बोलायला जाणार की त्याआधी विराजसच बोलतो. असं कसं नाही खेळणार ती? मला खेळायचं आहे हा गेम, मी ऐकतोय ना सगळं, मग माझं पण ऐकलं पाहिजे. विराजस माई आजीकडे बघत बोलतो. विराजस बोलतो तसं बाकी सगळे त्याच्याकडे बघत गालात हसत होते. हो पॅडी, खेळू दे बरं त्यांना, तू शांत बस बघू. वृंदा काही नाही होत, खेळ बघू, लाजायचं काय त्यात एवढं? शालिनी वृंदाला दटावतात. हो वहिनी, मज्जा येईल, प्लीज ना. सेजलही वृंदाला मस्का मारते. सगळे एवढा आग्रह करतात की तिला तो मोडावासा वाटत नाही. वृंदा होकार देत एक नजर विराजसकडे बघते. त्याची खट्याळ नजर बघून पोटात खडाच पडतो तिच्या. ती लगेच मान खाली घालते. राज, तर तू पहिला विडा पकड दातात. वृंदा, तो तुला तोडायचा आहे. विराजस लगेच दातात विडा उचलून दातात धरत वृंदाकडे बघतो. ती स्वतःला हिंमत देत त्याच्याजवळ सरकते. हळूच त्याचा चेहरा उंजळीत पकडून त्याच्याकडे बघते. हळूच ती पुढे होणार, विडा तोडणार की विराजस मागे सरकतो. वृंदाला माहीतच होतं तो काही ना काही उचापाती करणार म्हणून. ती आधीच सावध होती. तो जसा मागे सरकला तसं तिने लगेच जमिनीला हात लावत आपला तोल सावरला. तो तिच्याकडे बारीक डोळे करून बघत होता आणि ती मुद्दाम त्याला चिडवत होती. यावेळी जसं त्याने विडा तोंडात धरला तसं पटकन त्याला वेळ न देताच तोडला सुद्धा. वृंदा हसत त्याला बघत होती. तो बिचारा चेहरा करून हा चान्स गेला म्हणून तिच्याकडे बघत होता. शाब्बास वृंदा, मामी तिची पाठ थोपटतात. राज, हा चान्स अजिबात सोडायचा नाहीये, दाखव तू, ही काही कमी नाहीये. मावशी पण लगेच त्याची पाठ थोपटत त्याला हिंमत देते. विराजस वृंदाकडे एक डेव्हिल स्माईल देऊन बघतो. तशी तिला धडकीच भरते. ती घाबरतच विडा तोंडात धरते. तो जसा जसा पुढे येत विडा तोडायला जातो तशी ती डोळे मिटून घेते. तिचे ओठ हलके थरथरत होते. विराजस गालात हसत तिला बघत थांबतो. सगळे वृंदाची रिॲक्शन बघून मोठ्याने हसायला लागतात. तशी ती डोळे उघडून सगळ्यांकडे गोंधळून बघत होती. अगं त्याला जवळ तर येऊ दे, लगेच डोळे मिटून घेतलेस. राज बघ बाबा, अवघड दिसते तुझं. शालिनी मिश्किलपणे वृंदाकडे बघत बोलतात तशी ती ओशाळून मान खाली घालते. वृंदा मग परत विडा धरते तसं विराजस तिला त्रास देण्यासाठी तिचा एकदम चेहरा जवळ येऊन मुद्दामून थांबून राहतो. राज, मस्ती नको आ, उगाच बिचारी आधीच घाबरली आहे, पटकन तोड बघू विडा. मामीला वृंदाची दया येते तसं ते राजला दटावतात. मामी, घाबरायचं काय त्यात, नवरा आहे मी तिचा. विराजस वृंदाकडे एकटक बघत बोलला. ओहो, हो भाई, क्या बात है, लगे रहो, विधी त्याला टाळी देत एन्करेज करते. वृंदा वर नजर करत त्याच्याकडे बघते तशी त्याच्या हसण्यातून हरवून जाते. विधी हळूच त्याला धक्का देत समोर बघ म्हणून खुणवते. विराजस गालात हसत हळूच पुढे होतो, तो विडा तोडतो. वृंदा भानावर येते, त्याच्याकडे गोंधळून बघते तसं विराजस हळूच तिला डोळा मारत मागे होतो. वाह मस्त, वृंदाची आई बोलते तसे सगळे टाळ्या वाजवतात. आता लवंग, सेजल एक्साइटमेंटमध्ये जोरात ओरडते. अगं हळू जरा, की विधी तिला दम देते. यावेळी मात्र विराजस तिच्या होटांना हलका स्पर्श करूनच बाजूला होतो. वृंदा त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत होती तर विराजस तिच्याकडे बघत मिश्किल हसत होटांवरून अंगठा फिरवत तिला चिडवत होता. वृंदा तोंड वाकडं करून दाखवत त्याला इग्नोर करते. सगळे घरचेच असल्याने गप्पा करत थोडा वेळ तिथेच बसतात. वृंदाचे बाबा आणि काकाही बाहेरून फिरून तोपर्यंत येतात. माई आजी, उद्या सकाळची ट्रेन आहे आमची, वृंदाचे बाबा माई आजीला सांगतात. अहो वृंदाचे बाबा, थांबायचं ना अजून थोडे दिवस, माई त्यांना आग्रह करतात. नाही माई आजी, घरी पण बघावं लागेल, पावसाळा सुरू होईल, शेतीची कामं सुरू होतील, सगळं बघायला लागतं, बाबा त्यांना समजावतात. बरं, पण पुढच्या वेळी याल तेव्हा निवांत राहायला या. आणि कसे जाणार आहात तुम्ही? माई आजी विचारतात. STने जाऊ सकाळच्या. बाबा, त्याची काही गरज नाही, मी आमच्या ड्रायव्हरला पाठवतो, तो तो सोडेल, विराजस मध्येच बोलतो. अहो विराजस, त्याची गरज नाही, आम्ही जाऊ, आम्हाला सवय आहे, वृंदाचे बाबा टाळाटाळ करतात. जावयाकडून अशी मदत घेणे म्हणजे नको वाटतं. बाबा, आजी आजोबाही आहेत, सामान आहे, कसं कराल लोकल ट्रान्सपोर्टने ट्रॅव्हल? ते काही नाही, मी गाडी पाठवतो, तुम्ही त्यानेच जा, लांबचा प्रवास आहे, माझं ऐका, विराजस त्यांना हक्काने सांगत समजवतो. हो वृंदाचे बाबा, विराजस बरोबर बोलतोय, ऐका तुम्ही त्याचं, ड्रायव्हर सोडेल तुम्हाला, निवांत जाल. माई आजीही विराजसच्या निर्णयाला सपोर्ट करतात.